ज्यांच्या इतिहासातून आपल्याला जगण्याची प्रेरणा आणि लढण्याची ऊर्जा सातत्यानं मिळत असते ते छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांचा आठवावं रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप म्हणून आपण सातत्यानं शिवरायांचा नावाचा उल्लेख, शिवरायांच्या नावांचा गौरव सातत्यानं करत असतो. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवरायांना मिळालेले आयुष्य हे अत्यंत कमी असल्याचं आपल्याला दिसून येतं. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवरायांचा जन्म होतो, तर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी स्वराज्याची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावर छत्रपती शिवरायांचं निधन होतं. म्हणजे छत्रपती शिवरायांना मिळालेलं आयुष्य हे अवघं पन्नास वर्षाचं आयुष्य असल्याचं आपल्याला दिसून येतं. पण याच पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये छत्रपती शिवरायांनी जे आपल्या आयुष्यामध्ये कार्य केलं, छत्रपती शिवरायांच्या वाटेला जो काही संघर्ष आला तो संघर्ष इतका मोठा होता की त्या संघर्षातून आज जगभरातील अनेक लोकांना, अनेक तरुणांना सातत्यानं जगण्याची प्रेरणा आणि लढण्याची ऊर्जा सातत्यानं मिळत असते. खरं तर मित्रांनो, आजच्या तरुण पिढीला जर आपल्या आयुष्यामध्ये काही करायचं असेल, काही मिळवायचं असेल, काही नवीन करून दाखवायचं असेल तर अशा तरुणांना सुद्धा छत्रपती शिवरायांच्या इतिहासातून सातत्यानं प्रेरणा मिळत असते. पण मित्रांनो, आज विचार करण्याची गोष्ट म्हणजे ज्या तरुणांच्या हाती या देशाचं भविष्य उज्ज्व उज्ज्वल भविष्य घडवण्याचं सामर्थ्य ज्या तरुणांच्या हाती आहे, आज मित्रांनो त्याच तरुणांमधील काही तरुण दारूच्या आणि व्यसनाच्या आहारी जाऊन स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेत असल्याचं आपल्याला दिसून येतं. आज अनेक तरुण चुकीच्या मार्गाने जात असल्याचं आपल्याला सातत्यानं समाजामध्ये दिसत असतं. पण मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट म्हणजे शर्टाचं एक बटन चुकलं तर बाकीचे बटन चुकवावे लागत नाही, ते आपोआप त्या ठिकाणी चुकीचे लागत जातात. अगदी त्याच प्रकारे माणसाच्या आयुष्यामध्ये माणसाचं एक पाऊल चुकीचं पडलं तर बाकीचे पाऊल चुकवावे लागत नाही, ते आपोआप चुकीच्या मार्गाने त्या ठिकाणी पडत असतात. मग अशा चुकीच्या मार्गाला जाणाऱ्या व्यक्तींना जर त्यांच्या आयुष्याला नवी दिशा आपल्याला द्यायची असेल, त्यांना पुन्हा एका चांगल्या मार्गावर जर आपल्याला आणायचं असेल तर मित्रांनो अशा व्यक्तींपर्यंत छत्रपती शिवरायांचा इतिहास पोहोचवणं किंवा अशा व्यक्तींनी छत्रपती शिवरायांच्या इतिहासातून प्रेरणा प्रेरणा घेणं ही काळाची गरज असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. खरं तर मित्रांनो, एकीकडं आज विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या बळावर या जगानं अफाट प्रगती केल्याचं आपल्याला दिसून येतं. आज विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर माणसं चंद्रापर्यंत जाऊन पोचले, माणसं मंगळ ग्रहापर्यंत त्या ठिकाणी जाऊन पोचले. म्हणजे एकीकडं विज्ञानाच्या जोरावर इतकं प्रगती करणारं हे जग आणि दुसरीकडं आजही अज्ञान आणि अंधश्रद्धेमध्ये अडकलेले लोक या जगामध्ये मित्रांनो आपल्याला सातत्यानं बघायला मिळत असतात. मग जगिक एकीकडे जगामध्ये जगाची होणारी ही प्रगती आणि दुसरीकडे पुन्हा विषमतेमध्ये अडकलेलं हे जग आपल्याला सातत्यानं त्या ठिकाणी बघायला मिळत असतं. मग अशा जगामध्ये नवीन काही निर्माण करायचं असेल तर मित्रांनो आपल्याला या जगामध्ये होऊन गेलेल्या महापुरुषांचा इतिहास सातत्यानं वाचावाच लागतो.
त्यांचा आयुष्यामध्ये केलेला त्यांनी संघर्ष हा जाणूनच त्या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागतो. खरं तर मित्रांनो, या ठिकाणी या विश्वामध्ये मोबाईल नावाच्या एका वस्तूचा आविष्कार त्या ठिकाणी करण्यात आला. हजारो किलोमीटरच्या अंतरावर असणारा आपल्या एखादा मित्र असेल किंवा एखाद्या व्यक्ती असेल, त्या व्यक्तीसोबत आपल्याला एका जागेवर बसून खऱ्या अर्थानं संवाद मोबाईलमुळे साधता येतो. विचार करा, जर मोबाईलची निर्मिती जर झाली नसते तर आपल्याला आपल्या त्या मित्रासोबत बोलण्यासाठी थेट आपल्याला हजार किलोमीटरचा प्रवास करून त्याच्याकडे जावं लागलं असतं, तेव्हा कुठं आपल्याला त्याच्याशी संवाद साधता आला असता. म्हणजे मोबाईलमुळं माणसाचा वेळ खऱ्या अर्थानं वाचत असतो. खरं तर माणसाकडे जो काही वेळ असतो तो वेळ अधिक अधिक त्याला स्वतःच्या कामासाठी देता यावा, त्यासाठी कुठंतरी मोबाईलची निर्मिती झाल्याचं आपल्याला दिसून येतं. पण मित्रांनो, आज त्याच मोबाईलचा वापर अनेक तरुण फक्त गेम खेळण्यासाठी करत असतात, अनेक तरुण फक्त सोशल मीडियावर टाइमपास करण्यासाठी त्या ठिकाणी करत असतात. मग या तरुणांच्या हातातून त्यांचं आयुष्य खऱ्या अर्थाने निष्ठून जातं आणि हेच तरुण मित्रांनो त्यांच्या मनातील आत्मविश्वास पूर्णपणे खचून जातो, इच्छाशक्ती पूर्णपणे नष्ट होते आणि मग आपण नेमकं आयुष्यामध्ये काय करावं हे त्या तरुणांना कुठंतरी त्या ठिकाणी सुचत नाही. म्हणजे कुरुक्षेत्रावरती अर्जुनाची जी अवस्था झाली होती, अर्जुनाच्या मनातील जशा प्रकारे आत्मविश्वास पूर्णपणे खचला होता तशा प्रकारे या तरुणांच्या मनातील आत्मविश्वास पूर्णपणे खचून जातो आणि मग मित्रांनो, अशा आत्मविश्वास खचलेला आणि जगण्याची आणि लढण्याची इच्छाशक्ती पूर्णपणे नष्ट झालेल्या अशा तरुणांच्या मनामध्ये पुन्हा आत्मविश्वास निर्माण करायचा असेल तर अशा तरुणांना छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगणं ही काळाची गरज असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. खरं तर मित्रांनो, स्वामी विवेकानंद सांगतात की माणसाचा जर तेहतीस कोटी देवांवर विश्वास असेल पण माणसाचा स्वतः स्वतःवर विश्वास नसेल तर असा व्यक्ती मित्रांनो आयुष्यामध्ये काहीही करू शकत नाही. म्हणून तरुणांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी किंवा तरुणांना त्यांच्या आयुष्याची नवी दिशा दाखवण्यासाठी तरुणांना छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगणं ही काळाची गरज असल्याचं आपल्याला दिसून येतं. डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर सांगतात की जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज कधीही इतिहास घडू शकत नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नवीन काहीतरी निर्माण करायचं असेल, स्वतःचा एक नवा इतिहास घडवायचा असेल तर मित्रांनो, महापुरुषांनी घडवलेला इतिहास तुम्ही एकदा वाचायला हवा. छत्रपती शिवरायांच्या वाटेला आलेला संघर्ष तुम्ही जाणून घ्यायला हवा. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये निश्चितच काहीतरी निर्माण करणार एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांपर्यंत अवश्य शेअर करा. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.